अबकारी खात्याच्या भोंगळ कारभारामुळे होतोय भ्रष्टाचार. पुणे जिल्हा अबकारी खात्याचे A B C D E F G Saswad, Talegaon Dabhade, Daund, Narayangaon आणि हडपसर या डिव्हिजन मार्फत कारभार चालतो. तसेच फ्लाइंग स्क्वॉडचे दोन पथक कार्यरत आहेत. पुणे जिल्ह्याला एक सुप्रिटेंडंट, तीन डेप्युटी सुप्रिटेंडंट, चौदा एक्साईज इन्स्पेक्टर, अठ्ठावीस सब इन्स्पेक्टर एवढे अधिकारी बळ आहे. पुण्यात सी एल तीन म्हणजेच कंट्री लिकरचे जवळपास तीनशे लायसन्स आहेत. एफ एल दोनचे जवळपास चारशे तर एफ एल तीन म्हणजेच परमिट रूमचे जवळपास तीन हजार पाचशे लायसन्स आहेत. होलसेल व कारखान्याचे देखील पुण्यात मोठ्या प्रमाणात लायसन्स आहेत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे चार हजार अनधिकृत ठिकाणी हातभट्टी दारू बनवली जाते. सी एल तीनच्या एका दुकानाची रोजची खप जवळपास पाच हजार लिटरहून अधिक आहे, म्हणजे एका महिन्याचे उत्पन्न जवळपास पंधरा लाखांच्या घरात आहे. एफ एल दोनच्या एका दिवसाची रोजची खप जवळपास दहा हजार लिटरहून अधिक आहे, म्हणजे महिन्याची एक करोड रुपयांची विक्री आहे. एफ एल तीन म्हणजेच परमिट रूमचा कमीत कमी पन्नास लाखापासून ते एक करोड पर्यंतचा धंदा आहे. एक्साईज डिपार्टमेंटच्या नियमानुसार विदाऊट परमिट कोणीही दारू विकूच शकत नाही, परंतु बहुतांश ठिकाणी विदाऊट परमिट दारू विकली जाते. याशिवाय ग्राहकांना परमिट तसेच कॅश मेमोही दिला जात नाही. विदाऊट परमिट ग्राहक दारू कॅरी करू शकत नाही हे नियम सांगतो. याच सोबत दारू विक्री करणाऱ्या सर्व ठिकाणी विकलेल्या दारूची किती प्रमाणात व कोणाला विक्री केली याची नोंद करावी लागते, परंतु दुकानदार नोंदणी पुस्तकात बनावट नोंद करत असल्याचे निदर्शनास येते. एक्साईज डिपार्टमेंट मधील अपूर्ण मनुष्यबळामुळे या संबंधित कामात भ्रष्टाचाराची वाढ दिसून येत आहे. मागील काळात पुण्याचे आमदार रवींद्र धंगेकर आणि सुषमा अंधारे यांनी एक्साईज सुप्रिटेंडंट आणि मीडियासमोर पोलिसांचे पब, बार आणि दारू विक्रीच्या सर्वच ठिकाणचे हप्ते ठरले असल्याचा उघडपणे खुलासा केला होता. मुख्यमंत्री, पालकमंत्री आणि एक्साईज डिपार्टमेंटशी संबंधित मंत्र्यांनी या विषयाची गांभीर्याने दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी आणि यातील भ्रष्टाचार रोखावा असे नागरिकांचे मत आहे.